सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, जय हरी. मी ज्योतिताई जाधव, राहणार सिंदखेड राजा. एक ऑगस्ट ही अण्णाभाऊ साठे यांची जयंती. अण्णाभाऊ साठेंचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यामध्ये झाला. आणि आप आपल्या सर्वांना माहीत आहे बंधू भगिनींनो, अतिशय दरिद्री दारिद्र्यामध्ये अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या, गावकुसाबाहेर राहणाऱ्या मातंग समाजामध्ये अण्णाभाऊंचा जन्म झाला. पण हेच अण्णाभाऊ कालांतराने महाराष्ट्राच्या सामाजिक आणि सांस्कृतिक अवकाशाचा एक तेजस्वी सूर्य बनले आणि त्यातून तशा परिस्थितीतून स्वतःला त्यांनी सिद्ध केलं. त्यातून प्रखर असा जसं सोनं सलाखून ताखून निघतं तशा पद्धतीने अण्णाभाऊ या सगळ्या परिस्थितीतून बाहेर पडले आणि स्वतःचं अस्तित्व त्यांनी निर्माण केलं. बाबासाहेबांच्या विचाराचा त्यांच्यावर प्रचंड प्रभाव होता, कारण ते म्हणायचे, जग बदल घालून घाव मज सांगून गेले भीमराव. या परिस्थितीवर जर बदल करायचा असेल, म्हणजे सामाजिक परिस्थिती जी होती त्या काळची, अस्पृश्य समाजामध्ये जर बदल करायचा असेल तर त्यांच्या मध्ये ज्या काही रूढी परंपरा आहेत, त्यानंतर त्यांच्यामध्ये असलेली अज्ञान, त्यांच्यामध्ये असलेल्या अंधश्रद्धा, ह्या सगळ्यावर घाव घालणं आवश्यक आहे. म्हणजे सांगून गेले भीमराव, म्हणजे जग बदल घालून घाव. जग जर बदलायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल की घाव कशावर घालायचा आहे, तर ह्या समाजाच्या अधोगती नेमकी कशामुळे होते ह्या सगळ्या गोष्टी ओळखून घेणं आणि त्यावर घाव घालणं. अशा पद्धतीने ते म्हणतात की जग बदल घालून घाव मज सांगून गेले भीमराव. म्हणजे बाबासाहेबांच्या विचारांचा त्यांच्यावर प्रचंड प्रभाव होता आणि या समाजाची जर प्रगती करायची असेल तर यासाठी मात्र काय केलं पाहिजे आपल्याला, या समाजाच्या अधोगतीच्या अगोदर कारण शोधले पाहिजे. आपण पाहिलं की अण्णाभाऊ साठे हे केवळ दीड दिवस शाळेत गेले. दीड दिवस शाळेत गेलेली व्यक्ती असून सुद्धा त्यांनी जवळजवळ पस्तीस कादंबऱ्या लिहिल्या, असंख्य कथा कथासंग्रह लिहिले, बारा पोवाडे लिहिले, अनेक गीतं लिहिले आणि असं असताना सुद्धा एक थोर मोठे साहित्यिक म्हणून अण्णाभाऊंचं नाव आज अभिमानानं घेतलं जातं. अनेक पुस्तकं त्यांनी लिहिलेली आहेत, अनेक कथा कथा कादंबऱ्यावर मराठी पिक्चरसुद्धा निघालेले आहेत. असं असताना आपल्याला पाहायला मिळतं की ते केवळ दीड दिवस शाळेत गेले, कारण लहान असताना आपण पाहतो की अगदी गाव कुसाबाहेर राहणारा मातंग समाज, जिथे त्यांचा जन्म झाला, वडिलांनी शाळेत नेऊन घातलं, एक दिवस शाळेत बसले, दुसऱ्या दिवशी तिथे शिकवणारा जो मास्तर होता त्यांनी विचारलं, जे शिक्षक होते त्यांनी विचारलं की उठ रे म्हणले तू कोण आहेस, कारण आता अवस्थाच तशी होती, ती दिसतच होती की हा कोणीतरी अस्पृश्य कुटुंबातला मुलगा आहे. त्यांनी सांगितलं की मी असा असा आहे, मी गावकुसाबाहेर राहतो आणि गावकुसाबाहेर राहणाऱ्या मांग समाजाचा, मी मातंग समाजाचा आहे. हे सांगितल्यानंतर मास्तरांनी त्यांना वर्गाबाहेर बसवलं आणि वर्गाच्या बाहेर काढलं. ती गोष्ट अण्णाभाऊंच्या इतकी मनावर बिंबली की त्यांनी शाळेत जायचं नाही सांगून दिलं वडिलांना की मी शाळा शिकणारच नाही, ज्या शाळेमध्ये मला इतरांबरोबर राहण्याचा म्हणजे हक्कसुद्धा मिळत नाही किंवा अधिकारही मिळत नाही, मला वर्गात जाण्याची सुद्धा परवानगी नाही, अशा शाळेत मी जाणारच नाही. आणि ते खरोखरच गेले नाही. अण्णाभाऊंचं खरं नाव तसं पाहिलं तर तुकाराम आहे, कारण तुकाराम साठे आपण नंतर थोड्या वेळा बघणारच आहोत पुढे की ते जेव्हा कम्युनिस्ट चळवळीमध्ये वळले त्यावेळी त्यांना अण्णाभाऊ हे नाव मिळालं. मग प्रचंड हाल अपेष्टा सहन करत करत अण्णाभाऊ वाढत होते. तशातच वयाच्या सतराव्या अठराव्या वर्षी त्यांच्यावर कुटुंबाची सगळी जबाबदारी आली. अशा जबाबदारीमध्येच त्यांना गावामध्ये काम तर काय मिळणार होतं, फक्त मेलेले जनावरं ढोरं गुरं जे आहेत ते गावाबाहेर नेऊन टाकणं, हलक्या दर्जाची सगळी कामं मिळू लागली. मग त्यांनी ठरवलं की आपल्याला जर अभिमानाने जगायचं असेल, आपल्याला जर मान सन्मानाने जगायचं असेल तर नेमकं काय करावं लागेल, आपल्याला शहराकडे वळावं लागेल. मग त्यांनी तशा परिस्थितीमध्ये मुंबईला जाण्याचा निर्णय घेतला. आणि कसे आले पैसे, तिकिटाला पैसे नाही, ट्रेन नाही, बस नाही, काहीच नाही, अगदी पायी तो प्रवास केला त्यांनी मुंबईपर्यंतचा. त्या प्रवासावर सुद्धा त्यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे. मग हा जो प्रवास आहे तो त्यांनी पायी पूर्ण केला. आणि तिथं दोन गोष्टी महत्त्वाच्या होत्या की एक सहजरित्या काम मिळेल आणि दुसरी गोष्ट अशी होती की जी जातीयतेचे चटके, जे अस्पृश्यतेच्या वेदना आहेत त्या तिथे वाट्याला येणार नाहीत, कारण मुंबई हे प्रचंड मोठं शहर आहे. मग ह्या शहरामध्ये गेल्यानंतर आपल्या वाट्याला ह्या हे सगळं दुःख येणार नाही असं त्यांना वाटलं आणि त्यांनी मुंबईची वाट धरली आणि मुंबईच्या दिशेने निघाले. तिथे गेल्यानंतर त्यांनी गिरणी कामगार म्हणून काम करायला सुरुवात केली. गिरणी कामगार म्हणून काम करत असतानाच फक्त केवळ गिरणी कामगारच नाही तर त्या ठिकाणी त्यांनी मग बूट पॉलिश करणे, विविध जे मिळेल ते काम केलं त्यांनी. मग त्या ठिकाणी तिथं सुद्धा गेल्यानंतर बूट पॉलिश करणे, नाले सफाई करणे, गिरणी कामगार म्हणून तर ते काम करतच होते. पण मग ह्या सगळ्या गोष्टी करत करत अजून एका गोष्टीचा त्यांना छंद लागला, तो म्हणजे असा की ते रस्त्याने चालत असताना ते काय करायचे की दुकानावरच्या पाट्या वाचायचे, दुकानावरचे बोर्ड वाचायचे आणि त्याच्यातून त्यांना वाचनाची आवड लागली की ही पाटी कशाची आहे, ते दुकान कशाचं आहे. हे वाचता वाचता ते वाचायला शिकले आणि मग त्यातून ते वृत्तपत्र वाचू लागले, ते मोठमोठे पुस्तकं वाचू लागले आणि आपल्या समाजाची व्यथा कशी मांडता येईल ही सगळी मग ते लिहून काढू लागले आणि त्यातून त्यांना लिखाणाचा सुद्धा छंद लागला. मी जसं पहिल्यांदाच तुम्हाला सांगितलं की जवळजवळ पस्तीस कादंबऱ्या त्यांनी लिहिलेल्या आहेत, अनेक पोवाडे लिहिले, अनेक गीतं लिहिले. त्यामध्ये सगळ्यात लोकप्रिय आहे की माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली, हे अतिशय लोकप्रिय गीत अण्णाभाऊ साठे यांचं आहे. ते लोकशाहीर म्हणूनच आपण त्यांना ओळखतो, संपूर्ण महाराष्ट्र अण्णाभाऊंना ओळखतो. आणि मग एक वेळ त्यांनी क्रांतिसिंह नाना पाटील यांचं भाषण ऐकलं मुंबईमध्ये आणि ते इतके प्रभावित झाले ते भाषण ऐकल्यानंतर की भारताला स्वातंत्र्य किती आवश्यक आहे, आपली कशी पिळवणूक होते, या ठिकाणी स्वातंत्र्य मिळवणं किती आवश्यक आहे आणि त्यामध्ये आपला सहभाग किती आवश्यक आहे. मग या भाषणातून प्रेरित होऊन त्यांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये उडी घेतली आणि त्याच त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी स्वतःचं योगदान दिलं. एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला, पण त्यानंतर सुद्धा जर सामान्य लोकांचे हाल अपेष्टा कायमच आहेत, सामान्य लोकांची परिस्थिती बदललेलीच नाही, मग त्यामध्ये बौद्ध असतील किंवा मातंग असतील या समाजांची जर परिस्थिती बदललीच नसेल तर मग ते स्वातंत्र्य काय कामाचं? आपल्यामध्ये जगण्यामध्ये काही बदल झालेलाच नाही. माझ्या समाजाला आजही गावकुसाबाहेरच राहावं लागतं, माझ्या समाजाचे आजही हाल अपेष्टाच आहेत, तर हे स्वातंत्र्य काय कामाचं? मग त्यावेळी त्यांनी एक घोषणा दिली की ये आझादी झूठी है, देश की जनता भूखी है. कारण आपण पाहिलं की आझादी म्हणजे भारत स्वतंत्र झाला, त्यानंतर फाळणी झाली आणि फाळणीनंतर प्रचंड प्रमाणामध्ये जनतेचे हाल झाले, कारण ती पूर्ण घडी विस्कळून गेली. इंग्रज भारत सोडून गेले, पण त्या ठिकाणी इथं नेमकं प्रशासन कुणी चालवायचं, कसं चालवायचं, यामध्ये जनतेचे प्रचंड हाल होत होते. आणि हे सगळं होत असताना सुद्धा मग मात्र सामान्य लोकांचे हे हाल असताना त्यांनी ती घोषणा दिली आणि ती प्रचंड लोकप्रिय झाली की ये आझादी झूठी है, देश की जनता भूखी है. आम्ही जर उपाशी मरत असो तर हे स्वातंत्र्य आमच्या काय कामाचं. आणि म्हणजे अगदी महत्त्वपूर्ण ही गोष्ट होती की स्वतःच्या समाजासाठी त्यांचा जीव तुटत होता शेवटपर्यंत, की माझा समाज सुधारला पाहिजे, माझ्या समाजाला अभिमानानं जगता आलं पाहिजे, त्यांना शिक्षण घेता आलं पाहिजे, हे जे काम आज माझा समाज करतोय त्याच्या पलीकडे माझा समाज आला पाहिजे, गावकुसा बाहेर माझा समाज आला पाहिजे, यासाठी अण्णाभाऊंनी प्रचंड प्रयत्न केले, प्रचंड लिखाण केलं. तशातच संयुक्त महाराष्ट्राची चळवळ उभी राहिली. आपल्या सर्वांना माहीत आहे की भारत स्वतंत्र झाला, महाराष्ट्राची निर्मिती पण झाली आणि मग महाराष्ट्राची निर्मिती झाल्यानंतर मुंबई कुणाची? मग मुंबईमध्ये आपल्याला माहिती आहे की सर्वाधिक गुजराती लोक राहत होते. मग गुजराती लोकांचं म्हणणं होतं की मुंबई आम्हाला मिळायला पाहिजे. महाराष्ट्राचं म्हणणं होतं की मुंबई हा आमचा भूभाग आहे, आमच्या प्रदेशामध्ये येते, तर महाराष्ट्राला ती मिळाली पाहिजे. त्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरू आणि त्यांच्यासारखे दिग्गज काही नेते होते ज्यांचं म्हणणं होतं की मुंबई हे प्रचंड मोठं औद्योगिक शहर आहे, तर ती केंद्रशासित प्रदेश व्हायला पाहिजे. अशा परिस्थितीमध्ये खूप मोठा लढा त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये उभा करावा लागला, ज्याला आपल्या आपल्याकडे संयुक्त महाराष्ट्राची चळवळ आपण म्हणतो. आणि मग मुंबई महाराष्ट्रालाच मिळाली पाहिजे यासाठी प्रचंड मोठी एक चळवळ उभी करण्यात आली की महाराष्ट्राचाच भाग आहे आणि मुंबई ही महाराष्ट्रालाच मिळायला पाहिजे. अशा परिस्थितीमध्ये आपण पाहतो की अण्णाभाऊ साठे, त्यानंतर बरेच शाहीर त्या ठिकाणी अमर शेख आहेत, शाहीर अमर शेख यांनी गावोगाव खेड्यापाड्यामध्ये जागृती निर्माण केली. कारण मुंबईच नाही फक्त, तर आजूबाजूच्या किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही चळवळ पोहोचली पाहिजे, लोक गावागावात पेटून उठले पाहिजे. आणि त्यासाठी मग त्यांनी काय केलं की गावागावात येऊन जागृती निर्माण केली की कशा पद्धतीने मुंबई आपल्याला मिळायला पाहिजे, मुंबई गुजरातकडे जाताच कामा नये. त्या ठिकाणी खूप मोठं आंदोलन उभं केलं. गावाखेड्यातून, छोट्या छोट्या गावांमधून लोंढेचे लोंढे लोकांचे त्यांच्या गावा गीतांमधून, भाषणांमधून प्रेरित होऊ लागले आणि लोंढेचे लोंढे मुंबईकडे जाऊ लागले. प्रचंड संख्येने लोक मुंबईकडे येऊ लागले, कारण अण्णाभाऊंच्या भाषणांचा, अण्णाभाऊंच्या गीतांचा प्रचंड प्रभाव त्या ठिकाणी लोकांवर होत होता आणि त्यातून प्रेरणा घेऊन लोक मुंबईच्या दिशेने निघू लागले. प्रचंड प्रमाणात प्र मोठा असा मोर्चा निघाला. त्या मोर्चात सुद्धा गोळीबार झाला आणि तसे आदेश देण्यात आले की यांच्यावर गोळीबार करा. गोळीबार केल्यानंतर सुद्धा आपण पाहतो त्या ठिकाणी अनेक लोक शहीद झाले, पण ती चळवळ थांबली नाही आणि त्या चळवळीत अजून ती चळवळ प्रेरित झाली. त्यामध्ये काही जणांना ज्यावेळी हुतात्म्य पत्करावं लागलं त्यावेळी मात्र अजून लोकांना चीड आली आणि लोक प्रचंड प्रमाणात मुंबईकडे निघाले आणि शासनाला त्या ठिकाणी तो निर्णय घ्यावा लागला आणि मुंबई म्हणजे स्वतःचं दडपशाही ज्याला म्हणू आपण ती थांबवली गेली. गृहमंत्र्यांनी त्या ठिकाणी थांबण्याचे आदेश दिले आणि मुंबई शेवटी महाराष्ट्रामध्ये विलीन करण्यात आली. आपल्या सर्वांना अण्णाभाऊचं हे सगळं कार्य माहीतच आहे. त्यांनी किती पुस्तकं लिहिले हे माहीत आहे, ते शाहीर होते हे माहीत आहे, त्यांनी पोवाडे लिहिले हे माहीत आहे, त्यांनी स्वतःच्या समाजासाठी जे कार्य केलं ते माहीत आहे. पण संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये सुद्धा अण्णाभाऊंचा खूप मोठा वाटा होता हे आजही खूप कमी लोकांना माहीत आहे. तर बंधू भगिनींनो, अण्णाभाऊ साठे यांचं हे जे कार्य आहे ते इतरांपर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि जसं मी सांगितलं की समाज अत्यंत म्हणजे केंद्रस्थानी होता. जसं आपण पाहतो की त्यांचं म्हणणं होतं, तुम्ही पहा त्यांचे अनेक जे पुस्तकं आहेत, फकीरा असेल, फकीरासारखी कादंबरी असेल किंवा अनेक जे पुस्तकं आहेत, मर्याईचा कोप वगैरे, मग त्यांचं म्हणणं हेच देवा आमच्या वाट्याला का आले? जसं तुमच्या देवा म्हणजे जातीनुसार तुमच्याकडे देव आले, मग मी मातंग समाजाचा आहे, माझा जो समाज आहे मातंग समाजाला कोणत्या देव्या गे दिल्या गेल्या? मग त्यावेळी त्या आसरा असतील किंवा आपण त्याला काय म्हणतो पोचाई, मर्याई, मग आमचे देवसुद्धा तुम्ही असे आमच्या दे वाट्याला घातले. आणि त्यांच्या आपण पाहतो की प्रचंड प्रभाव सुरुवातीला त्यांच्यावर बौद्ध धर्माचा होता, कारण बाबासाहेबांना त्यांनी गुरु मानलेलंच होतं आणि बौद्ध समाजाचा प्रचंड प्रभाव होता. पण जसे जसे ते कम्युनिस्ट चळवळीकडे वळले, कारण आपण पाहतो गिरणी कामगार म्हणून ते काम करू लागले, त्यावेळी त्यांच्या लक्षात येऊ लागलं की इथं सुद्धा मुंबईमध्ये किती समस्या आहेत लोकांच्या आणि त्या कोणत्या आहेत. तर त्या जसं आपण पाहतो की गिरणी कामगारांच्या ज्या समस्या आहेत, मग त्यातून त्यांनी कम्युनिस्ट चळवळीकडे ते वळले, कॉम्रेड झाले त्यानंतर ते. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की त्यांचं नाव तुकाराम होतं, पण त्यानंतर त्यांना लोक अण्णाभाऊ या नावाने ओळखू लागले. आणि मग जसे जसे ते कॉम्रेड झाले आणि कम्युनिस्ट चळवळीकडे वळले, त्यानंतर मात्र ते बुद्धांच्याच विचारांपासून, बाबासाहेबांच्या विचारांपासून थोडेसे दूर गेले. आणि नंतर त्यांनी स्वतःच्या समाजाचे मग कारणं शोधून त्यावर उपाय सांगायला सुरुवात केली की माझा जो समाज आहे तो इतका दुर्लक्षित का राहिलेला आहे, इतका मागे का राहिलेला आहे, तो ते केवळ अज्ञानामुळे आणि अंधश्रद्धेमुळे. मग यावरही त्यांनी प्रचंड लिखाण केलं, प्रचंड जागृती समाजामध्ये निर्माण केली. तर या ठिकाणी थांबूयात. आणि एक ऑगस्ट अण्णाभाऊ जयंतीच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा. आवडल्यास नक्की लाईक करा, आपलं चॅनल प्रबोधन पहाट या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, इतरांना शेअर करा. या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.